नमस्कार, मी प्रमोद. मी समाजातील सर्व सामाजिक संस्था, ग्रामपंचायत, बचत गट किंवा इतर तरुण मंडळ जे आहेत त्यांनी उद्याच्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या मकर संक्रांती दिवशी आपल्या गावातील ज्या विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी खास एक उपक्रम म्हणून विशेषतः त्यांना एकत्रित करणं, हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेणं, त्यांना तिळगुळ देणं, त्याचबरोबर त्यांचा मंदिरामध्ये कार्यक्रम होत असेल तर मंदिरामध्ये त्यांना बोलवणं, एकूणच काय तर विधवा महिलांना समाजामध्ये प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, त्यांचा सन्मान झाला पाहिजे. का त्यांनी गुन्हा केला आहे? त्यांनी स्वतःचा नवरा काय मारलेला आहे का? नाही ना मारला. तरी परंतु आपण त्यांना आपल्या सणासुदीला, लग्नाच्या टायमाला, कुठल्याही शुभप्रसंगी आपण त्यांना अशुभ समजतो. तर हा खरा गुन्हा आहे आपला. जर एखाद्या महिलेने माझी मानहानी होती समाजामध्ये आणि विशेषतः अशी मानहानी करणारे घरातूनच असतात, जे आपली आई विधवा असती, बहीण असू शकते, चुलती असू शकते, मुलगी असू शकते, मावशी असू शकते, मामी असू शकते किंवा इतर परिवारामधलं कोणीही असू शकतं. का आपण त्यांना डावलतो? ज्यांनी आपलं लहानाला आपल्याला मोठं केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे आणि तिचा नवरा वारला की आपण तिला तुच्छ समजतो. तर खरं तर ही अंधश्रद्धा आहे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की उद्याच्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस दिवशी या विधवा महिलांना आपण सन्मानित करून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी एक छोटासा उपक्रम आयोजित कराल ना? नक्की. नमस्कार.